राज्य सरकारच्या विविध कार्यालयांमध्ये कार्यरत कर्मचारी, जिल्हा परिषद शिक्षक, नगरपालिका शिक्षक, विविध खाजगी शाळेतील शिक्षक जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी या मागणीसाठी मोर्शी व वरुड तहसील कार्यालयासमोर कर्मचारी संपामध्ये सहभागी झाल्याने सर्व शासकीय कार्यालयांमध्ये शुकशुकाट दिसून येत आहे. ज्याप्रमाणे आमदार व खासदार यांनी 5 वर्षाची सत्ता उपभोगल्यानंतर पेन्शन मिळते, त्याचप्रमाणे राज्य सरकार विविध कार्यालयातील कर्मचाऱ्यांना पेन्शन योजना लागू करण्यात यावी अशी मागणी कर्मचाऱ्यांच्या वतीने करण्यात आलेली आहे. 2005मध्ये राज्य सरकारने पेन्शन बंदचा कायदा करून कर्मचाऱ्यांवर अन्याय केला आहे. हा अन्यायकारक कायदा रद्द करण्यात यावा व जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी यासाठी कर्मचाऱ्यांनी तहसील कार्यालयासमोर जो पेन्शन की बात करेगा वही देश पे राज करेगा, एक मिशन जुनी पेन्शन, पेन्शन आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची अशा घोषणा देऊन राज्य सरकारचा जाहीर निषेध नोंदविला.
एकच मिशन. अशी कशी देत नाही, अशी कशी देत नाही. एकच मिशन.
मोर्शी व वरुड तालुक्यातील जवळपास 1,500 कर्मचारी या राज्यस्तरीय संपामध्ये सहभागी झालेले आहेत.
जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा तळणी येथे कार्यरत असून मी सुद्धा एक या पेन्शनच्या बाबत अन्यायग्रस्त असा एक शिक्षक आहे. ही जे सरकारने 2005 नंतरच्या कर्मचाऱ्याला पेन्शन बंद केलेली आहे, ही शासनातर्फे सुद्धा एक शोकांतिका म्हणून आमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. या संपाला स्वरूप आणण्याला मुख्य मार्ग जर कोणी जबाबदार असेल तर शासनच आहे की जे आम्हाला या पेन्शनला नकार देत आहे. आमची अशी इच्छा आहे की सरकारने आमच्या मागण्या मान्य कराव्या, जेणेकरून आमचं जे पुढची येणारी पिढी आहे, जे 58 वर्षापर्यंत आम्ही सेवा देत आहे, त्यानंतर जे आम्हाला निराधार म्हणून सोडल्या जात आहे, ते निराधारमध्ये न सोडल्या जाता आम्हाला सरकारकडून एक आर्थिक स्वरूपाचा हातभार लागेल करता आम्हाला पेन्शनसुद्धा हवी आहे, जेणेकरून आमचं पालनपोषण शासन करत आहे असं आम्हाला वाटेल. परंतु आजच्या तारखेला आम्ही शासनाकडून एक निराधार आहोत असं आम्ही गृहीत धरत आहे, म्हणून आम्ही हा संप पुकारलेला आहे.
संजय गारपवार, Vidarbha news, Morshi.